कसं काय मित्रांनो, काय करणार भाई, गरीब माणसं, job साठी सर्व काही करावं लागते. बॉसने बोलला इकडे जा तर इकडे जावं लागते, त्याशिवाय ऑप्शन नाही भाई. तर आता मी चाललोय पुण्याला, job वरचं काम आहे. त्याकरता माझा प्लॅन आहे की टाईम भेटलो तर एका ठिकाणी जाऊन येणार मी, त्याकरताच ब्लॉग चालू केला आहे, नाहीतर मी करणार नव्हतो. तर चला बघूया आपली जर्नी कशी होते तिथपर्यंत पोहोचण्याच्या, आणि आपल्याला टाईम भेटला तर आपला जो प्लॅन आहे तो सुद्धा मी करणार आहे. तर बघतो चला. तर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या म्हणजे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आणि आपला अमरनाथ यात्रेचा जो रजिस्ट्रेशनचा जो ब्लॉग आहे तो अपलोड झालेला आहे, तो जाऊन बघा तुम्ही. आणि आपला हा नाही नाही
चालू टप्पा आहे. चालू टप्पा आहे. चालू टप्पा कुठे?
चालू डब्बा या काय माहिती नाही, तिकडे पण तसंच आहे सांगतात करून.
नाही, चालू नाही.
हा चालू डब्बा आहे वाटतं, त्यांना विचारलं मी ते काकांना, ते बोलतात चालू डब्बा आहे.
जाऊ नंतर बघू काय.
हा तर चला बघूया आपली जर्नी कशी होते ती. मी जो पहिला बसलेलो ना तो होता रिझर्वेशनचा डब्बा, जनरल डब्बा पुढे पुढचे दोन आणि मागचे दोन असे आहेत. आईची कटकट ह्या करतात बेंच बाहेर जायला आहे ना जाम कंटाळा येतो कुठून पण कंपनीतून. आपलं रिझर्वेशन वगैरे असला का म्हणजे काही टेन्शन नाही, म्हणूनच जाम कंटाळा येतो. बघतो आता पुढे जाऊन ना, पुढे चाललोय आता मी, पुढे बघतो जनरल डब्बा बसायला भेटते का. बसायला नाही भेटलं म्हणून मग बाई वाट लागेल, पुण्यापर्यंत जायला लागेल उभं उभं, आणि तिकडे जाऊन काम पण करायचं आहे थोडंफार, भाई वाट लागेल. चला बघतो आता बसायला भेटते का तिकडे पुढे.
Moments later.
मित्रांनो आपण पोहोचलो आता पुण्याला. तब्बल पाच तासानंतर भाई खतरनाक जर्नी झाली, एवढा थकलो आणि एवढी भूक लागली ना भाई खतरनाक. आता बघतो जातो, कॅब बुक करतो, नाहीतर बघतो transport ने पब्लिक, नाहीतर जो प्लॅन होईल तो. आणि जो आपला प्लॅन आहे ना एक्स्ट्रावाला तो जर झाला तर ठीक, नाहीतर प्लॅन कॅन्सल आणि डायरेक्ट घरी. तर चला बघतो आता कसं काय होतं ते आणि तुम्हाला सांगतो मी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
मित्रांनो <laughs> वाजल्यात रात्रीचे आठ आणि आता मी निघालोय काम करून त्या कंपनीतून. भाई आता मला इकडून सात किलोमीटर आहे मेन रोडवर, आता तिथपर्यंत चालत जावं लागेल मला वाटते. बघतो काय आलं तर लिफ्ट वगैरे मागेल, नाहीतर भाई चालत जावं लागेल. बघतो कसं काय होतं. तर या एरियात काहीच नाही ना संध्याकाळी, म्हणून तर.
चला बघूया आता कसं होतं. आणि आपला प्लॅनिंग मला नाही वाटत होईल करून, तरी पण एकदा ट्राय करतो. मेन म्हणजे पुन्हा स्टेशनला पोहोचलो पाहिजे भाई, काय पण करून. बघतो आता तिकडून काय भेटते का, नाहीतर काम पच्चीस. भाई साहब पाऊस आहे इकडे खूप. तिकडून निघालो तेव्हापासून पाऊस आहे, तो अजून थांबला नाही भाई, खतरनाक. आता पोहोचेल मी पंधरा वीस मिनिटात pune रेल्वे स्टेशनला. त्याच्यानंतर जो आपला प्लॅन होता, जो टायमिंग भेटला तर आपल्याला जायचं होतं, तर मला नाही वाटत आता मी जाऊ शकेल, कारण की या पावसात भिजत जाणं तिकडे आणि नंतर आजारी पडेल मी, म्हणून <laughs> नाही जाऊ शकत आता. चला बघतो आता कसं काय होतं ते. भाई भूक एवढी लागले ना, खतरनाक भूक लागली. ठीक आहे, तरी पण बघतो आता पोहोचेल थोड्या वेळात पुन्हा रेल्वे स्टेशनला. तर बघू कितीची ट्रेन आहे.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी पायाची वहा.
मित्रांनो, मी आता हे माझी वाट लागले पूर्ण पुणा स्टेशनसाठी. मी बसवरून इथपर्यंत आलो खरा शिवाजीनगरपर्यंत. आता इकडून मला तिकडे जाण्यासाठी किती रुपये घेतात माहिती आहे? साडेचारशे रुपये मागतात. कारण की त्यांना हे माहीत आहे, साडेचारशे नाही तीनशे रुपये. त्यांना माहिती आहे मला इमर्जन्सी, पाऊस पड वगैरे सर्व पडतोय, म्हणून लगेच प्राईज वाढवली. आणि बस पण नाही भेटत आहे इकडून. आमचे company वाले आहेत ना, मादरचोत आहेत, बँचोत. मग आता मला इकडे काय झालं तर कोण जिम्मेदारी घेणार आहे मला सांगा.
तो
A few moments.
Veg थाली आहे, तीच आता जेवतोय. काय करणार, ट्रेन पण आता सुटेल मला वाटतं. पण एवढी भूक लागली ना भाई खतरनाक, सकाळपासून काय खाल्लं नव्हतं. आता हे खातोय बस. आणि आता तर भाई तीन किलोमीटर आहे फक्त, मी तरी पण किती घेतले माहिती आहे, दीडशे रुपये. काय करणार भाई, मलाच गरज होती ना म्हणून. हे लास्ट, ह्याच्या पुढे नाही येणार भेटत company पण कधी.
मित्रांनो, मी जास्त काही शूट करू शकलो नाही, कारण की ट्रेन पकडण्यात, ऑटो रिक्षा पकडण्यात, बस पकडण्यात ह्याच्यात माझा टाईम जात होता. पण तरीसुद्धा मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवून माझ्या इंस्टाग्राम I डीवर पूर्णपणे स्टोरी टाकलेली आहे, तर नक्की जाऊन बघा आणि मला फॉलो करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलसुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारे ब्लॉग हे तुमच्यासाठी खूप खास असणार आहेत मित्रांनो. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोण कोण जाता आउटडोअरला आणि तुमची company तुमची किती काळजी घेते ती. company मध्ये सुद्धा आहेत का दोन तीन लोक जी नेहमी उंगली करत असतात बॉसच्या मागे मागे. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.